सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ग़ज़ल विद्यापीठ माझे एपिसोड 8मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, पावसाचे दिवस, पावसाळा आणि पावसाळ्यात येणारे अनुभव अतिशय मोहक असतात, आनंदी देतात आणि त्या प्रेमाची सुरुवातच पावसात होते म्हणतात. कारण पाऊस हा जीवनाला आनंददायी ठरत असतो. त्याचप्रमाणे पावसात जे अनुभव येतात त्या अनुभवावर आधारित मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे वादळे मेघालयाची. ऐका. वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो, वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो, अंग भिजलेले तुझे मी चुंबताना धुंद झालो, वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो. पावसाळी मौसमाला रोज छळतो ग्रीष्मवारा, पावसाळी मौसमाला रोज छळतो ग्रीष्मवारा, गारवा बरसून गेला अमृताचा छंद झालो, वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो. माळला केसात गजरा मोगरा जाई जुहीचा, माळला केसात गजरा मोगरा जाई जुहीचा, उगवणाऱ्या या फुलांनी आज रंगा रंग झालो, वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो, अंग भिजलेले तुझे मी चुंबताना धुंद झालो. वाळवंटी मैफलीशी पेटल्या हिरव्या मशाली, वाळवंटी मैफलीशी पेटल्या हिरव्या मशाली, कनक किरणांचे तराणे गायला सारंग झालो, वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो, अंग भिजलेले तुझे मी चुंबताना धुंद झालो. रेशमाचा स्पर्श देते अंग अंगास ऋतुजा, रेशमाचा स्पर्श देते अंग अंगास ऋतुजा, दोन श्वासांच्या मिठीने सौरभी आनंद झालो, वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो. मी पहाटे पांघराया लागलो आकाश तारे. मी पहाटे पांघराया लागलो आकाश तारे. उजळण्या सूर्यांगणाला बघ पुन्हा पासंग झालो. वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो. ही नवी दुनियाच बसवू पावसा प्रेमालयाची. ही नवी दुनियाच बसवू पावसा प्रेमालयाची. पावसाशी बोलताना का असावा दंग झालो. वादळे मेघालयाची पाहताना दंग झालो. अंग भिजलेले तुझे मी चुंबताना धुंद झालो. मित्रांनो, वादळे मेघालयाची या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.